नेक्स्ट वाला आर्टिकल बघू शकतात की टॉपमध्ये म्हणजे की पूर्ण टी शर्ट पॅटर्नमध्ये हुडी सारखा भेटतोय, पूर्ण इम्पोर्टेड लायक्रा फॅब्रिक असणार आहे. यावरती तुम्ही बघू शकता मला पूर्ण पॅचवर्कचं काम बघायला भेटतं. व्हाईट अँड रेडचं जे कॉम्बिनेशन आहे त्याचं एकदम लुक बघू शकता. यामध्ये तुम्हाला एक छोट्या प्रकारे अशा प्रकारचं टॉप सुद्धा ही भेट आहे, जे की तुम्ही पूर्ण प्रकारे पाहू शकतात. आणि वरच्या साईडने तुम्हाला जॅकेटही भेटून जाणार आहे. फिनिशिंग वाईज तुम्हाला सगळे प्रोडक्ट अजित झोन प्रोव्हाइड करतं. जर मी स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर एटी फाय रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये फक्त एटी फाय, याचा रेट नाही सांगितला मी, एटी फाय रुपीज पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. ते प्रत्येक वेळेस खास व्हरायटी नव्हे तर तुमच्यासाठी क्वालिटी सुद्धा घेऊन येत असतात. तुम्ही आरामात आमच्या इथला एक सेट घेऊन जा आणि बाहेरच्या दुकानातला एक सेट घ्या, क्वालिटी तुम्ही इझिली कॉम्प्रोमाइज करू शकतात, काही गोष्ट नाही ज्यात तुम्हाला आरामातपणे फरक सुद्धा ही समजून जाईल. होलसेल रेटमध्ये कपडे घेऊन तुम्हाला चांगल्या प्रकारे पुढे चांगले सेल आउट करायचे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण की आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे फॅन्सी टॉप्सची व्हरायटी, जे की तुमच्यासाठी एकदम स्पेशल असणार आहे. आत्ताच्या तारखेत जर मी सांगू ना तर प्रत्येक लेडीज किंवा गर्ल्स जे असतात ना अशा प्रकारचे टॉप म्हणजे की साडीचा क्रेज खूप जास्त कमी झालेला आहे आणि त्या ठिकाणी चालत आहे अशा प्रकारचे फॅन्सी टॉपचं कलेक्शन. जर तुम्ही पण तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करताय किंवा बिझनेस आहे त्यासाठी जर तुम्हाला अशा प्रकारचे फॅन्सी टॉपचं कलेक्शन हवे असेल तर इझिली तुम्हाला ते भेटून जाणार आहे. अजित झोनमध्ये जर तुम्ही येताय आणि एका मॅन्युफॅक्चर युनिटसोबत जर तुम्ही जॉईन होऊन जर तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करताय तर यामध्ये तुमचा खूप जास्त मुनाफा असणार आहे. मित्रांनो, एकदा इथे आर्टिकल्स बघू शकतात किती सुंदर आणि छान प्रकारचे तुम्हाला भेटून जातात ते एकदम म्हणजे की जो कलर आहे व्हाईट अँड रेडचं जे कॉम्बिनेशन आहे त्याचं एकदम लुक बघू शकतात. यामध्ये तुम्हाला एक छोट्या प्रकारे अशा प्रकारचे टॉप सुद्धा ही भेट आहे, जे की तुम्ही पूर्ण प्रकारे पाहू शकतात. आणि वरच्या साईडने तुम्हाला जॅकेटही भेटून जाणार आहे. फिनिशिंग वाईज तुम्हाला सगळे प्रोडक्ट अजित झोन प्रोव्हाइड करतं फक्त मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. अशा प्रकारचे जे आर्टिकल्स आहे ना आपल्याकडे, जर मी स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर एटी फाय रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये फक्त एटी फाय, याचा रेट नाही सांगितला मी, एटी फाय रुपीज पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. ठीक आहे, घरच्या घरी बसल्या बसल्या तुम्ही हे ऑर्डरही करू शकतात. नेक्स्ट वाला आर्टिकल पाहू शकतात की पूर्ण क्रश फॅब्रिक वरती असणार आहे आणि विथ तुम्हाला यामध्ये इनर सुद्धा ही आहे. इथे बघू शकतात की तुम्हाला च्या साईडला इथे पूर्ण पॅचवर्कचं काम भेटून जाणार आहे आणि याला बघू शकतात पूर्ण अशा प्रकारे पूर्ण इथे तुम्हाला हँडवर्कचं काम सुद्धाही पाहायला भेटतं. असे जे आर्टिकल्स आहे ना अजित झोन प्रत्येक वेळेस खास व्हरायटी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि जर तुम्ही पूर्ण मार्केट जरी फिरून याल ना तरी पण ही क्वालिटी आणि हे जे कलेक्शन आहे तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज नाही करू शकत, कारण की अजित झोन फक्त तुम्ही प्रत्येक वेळेस खास व्हरायटी नव्हे तर तुमच्यासाठी क्वालिटी सुद्धा घेऊन येत असतात. तुम्ही आरामात आमच्या इथला एक सेट घेऊन जा आणि बाहेरच्या दुकानातला एक सेट घ्या, क्वालिटी तुम्ही इझिली कॉम्प्रोमाइज करू शकतात, काही नाही ज्यात तुम्हाला आरामातपणे फरक सुद्धा ही समजून जाईल. नेक्स्ट इथे बघू शकतात किती सुंदरसा आर्टिकल आहे, पूर्ण कॉलर सोबत तुम्हाला भेटून जाणार आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात अशा प्रकारची ॲक्सेसरीज दिलेली आहे इथे नेटचं फॅब्रिक तुम्हाला भेटून जातं आणि त्याचा जो लुक आहे एकदा प्रॉपर पद्धतीने पाहू शकता की क्रॉप टॉप्समध्ये खूप जास्त आता डिझाईन चालू आहे. म्हणजे अशा प्रकारचे क्रॉप टॉप्स घ्या, बॅगी असेल किंवा सिक्स पॉकेट असेल त्यावरती वेअर करा, काय शानदार लुक येतो, एकदम सुंदर. आणि तुम्हाला जर वाटतंय ना की हे फक्त सिंगल टॉप आहे, तुमच्यासाठी एक एकदम फायदा सांगते मी काय, तर काय करायचं माहिती का, हे जे टॉप घेतात ना याच्यानुसार तुम्ही अशा प्रकारचे जीन्स सुद्धाही घेऊन जाऊ शकतात पूर्ण, आणि कॉम्बो कॉम्बो म्हणून तुम्ही याला सेल करू शकतात. आता जसं की याचा जो कलर आहे याच्यावरती मॅच होणार आहे light brown colour, dark brown किंवा लाईट ब्राऊन जीन्स असेल, बॅगी असेल, मॉम फिट असेल, तुम्ही ती देऊन याचा डायरेक्टली पूर्ण कॉम्बो सुद्धाही सेट करू शकतात. आणि खरं सांगू ना, माझ्यासारख्या ज्या गर्ल्स असतात किंवा लेडीज असतात ना, अशा प्रकारचे कॉम्बो वेअर करायला सुद्धाही त्यांना खूप जास्त आवडतं. पर्सनली हे माझं सजेशन तुम्हाला मी सांगितलेलं आहे, जर चांगलं वाटलं तर इझिली एकदा ट्राय करून बघा. तुमच्याकडे नाही कस्टमर आले मला सांगा. नेक्स्ट वाला आर्टिकल बघू शकतात की टॉपमध्ये म्हणजे की पूर्ण टी शर्ट पॅटर्नमध्ये हुडी सारखा भेटतोय, पूर्ण इम्पोर्टेड लायक्रा फॅब्रिक असणार आहे. यावरती तुम्ही बघू शकता तुम्हाला पूर्ण पॅचवर्कचं काम बघायला भेटतंय. समोरून इथे तुम्हाला प्रकारचं पॉकेट सुद्धाही भेटून जाणार आहे. मध्ये किती सुंदरसं आर्टिकल आहे. अशाच प्रकारचे आर्टिकल्स तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करते फक्त मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. आणि एक स्पेशल म्हणजे की माझा फेवरेट पर्सनली सांगू ब्लॅक कलर, तर बघू शकता पूर्ण टी शर्ट म्हणजे शर्ट पॅटर्न सारखं तुम्हाला दिलेला आहे. आणि याची जी नेकची जी डिझाईन आहे ना किती सुंदर आणि छान बघायला भेटते. बघू शकता मोतींचं पूर्ण काम तुम्हाला पाहायला भेटते. लुक वाईज एकदम परफेक्ट तुम्हाला भेटून जाणार आहे. जर तुम्हाला प्रोडक्ट आवडत असेल तर त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि तो तुमच्या स्क्रीन चालू आहे तिथे तुम्ही शेअर करा, जिथे तुम्ही व्हिडिओ कॉलिंगच्या थ्रू सुद्धाही हे सगळं काही कलेक्शन बघू शकतात. आर्टिकल्स खूप जास्त आहे, व्हिडिओची एक लिमिट असते, त्यामध्ये इतके आर्टिकल्स नाही दाखवू शकत, म्हणून इझिली मी जे तुम्हाला आर्टिकल्स दाखवत आहे त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि नंबरवरती शेअर करू शकतात. जर तुम्हाला मिडीजमध्ये सुद्धा ही कलेक्शन हवे असेल तर मिडीजमध्ये सुद्धा ही कलेक्शन भेटून जाणार आहे. मिडीजमध्ये सुद्धा ही आपल्याकडे कलेक्शन खूप जास्त प्रिंटेडमध्ये अवेलेबल होऊन जातात. त्याचसोबत जर काहीतरी हटके पाहिजे असेल ना, कुर्ता पॅटर्न सारखं सुद्धा ही जर पाहिजे असेल तर इथे कुर्ता पॅटर्न सारखं ही व्हरायटी भेटून जाते. आणि आता सध्या आहे ना टी शर्टमध्ये किंवा शर्ट पॅटर्नमध्ये खूप जास्त कलेक्शन चालतंय. क्रेज सर्वात जास्त आहे की शर्ट पॅटर्नमध्ये, तर त्यासाठी एकदम स्पेशली की साटिन इम्पॉर्टंट साटिन फॅब्रिकमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं शर्ट भेटून जातात. यात तुम्हाला कलर्स ऑप्शन भेटणार आहे. सिंगल पीससाठी प्लीज कॉन्टॅक्ट नका करू, सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. जर तुमचं शॉप आहे तर त्यासाठी तुम्ही इझिली परचेस करून हे जे कलेक्शन आहे ना यामध्ये तुम्ही खूप जास्त पैसा सेल आउट, जसं की तुम्ही हे जे कलेक्शन आहे जर तुम्ही समजा तुम्ही दीडशे दोनशे रुपयाला जरी घेतायत ना, आरामात साडेतीनशे चारशे रुपयेपर्यंत सेल करू शकतात. कारण की टॉपची आता मार्केटमध्ये डिमांडच इतकी आहे की इझिली माझ्यासारख्या गर्ल्स असते पाचशे रुपयाला तरी भेटते ना तरी पण घेऊन टाकणार आहे, कारण डिझाईनच त्याची एवढी छान आहे आणि कपडा पण छान आहे. तर हे जे असतं मित्रांनो, जर कलेक्शन आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असं जर कलेक्शन तुम्हाला रोज बघायचं असेल ना त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि स्पेशली हे सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या ठिकाणावरून बघताय. तर मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.